नमस्कार मंडळी, आता आपण जी ही दृश्य पाहत आहात ते आहेत सोलापूरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जी ही तयारी चालू आहे ती मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आगमनाची ही तयारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं आपण तर अशा भव्य प्रकारचा हार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेसमोर या ठिकाणी लावण्यात आला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हळूहळू मराठ्यांची गर्दी देखील या ठिकाणी जमताना पाहायला मिळ- आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला भगिनी, त्याचबरोबर हळूहळू या ठिकाणी गरजवंत म जे मराठे आहेत यांची देखील गर्दी या ठिकाणी हळूहळू या ठिकाणी होत आहे. ही जी दृश्य आपण पाहत आहोत ही आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर येथील ही दृश्य आहेत. नुकताच या ठिकाणी आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोवाड्याचा कार्यक्रम जो आहे तो पोवाड्याचा कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं आयोजित केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्याच वेळात या देखील कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी होत आहेत आणि आपण पाहू शकतात ही दृश्य जी आहेत ही दृश्य आहेत छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर येथील.
सोलापुर में मराठा योद्धा जरांगे पाटील इनकी जाहीर सभा.
मानाचा मुजरा आई जिजाऊ वंदन तुझिया चरणावरती करुणी सादर आई जिजाऊ. मावळ्यांना सुद्धा खणकावून सांगितलं होतं, माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये, कारण हा शेतकरी वारकऱ्यांच्या
मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीची सुरुवात ही आज पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर या ठिकाणी होणार आहे. ही जी दृश्य आहेत ती छत्रपती संभाजी महाराज चौकातील ही दृश्य आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अशा पद्धतीचं नियोजन मराठा समाजाकडून या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी कमान लावलेले आहे. छत्रपती संभाजी महाराज चौकातून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही रॅली जाणार आहे. आपण जे हे दृश्य पाहताय ते आहेत छत्रपती संभाजी महाराज चौक येथील. येथून मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीची सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जाऊन या रॅलीचा निरोप होणार आहे. तर ही दृश्य जी आपण पाहतायत ही दृश्य आहेत सध्याची छत्रपती संभाजी महाराज चौक येथील. या ठिकाणी वेगवेगळ्या संघटना यांच्यामार्फत जे आहे ते नाश्त्याचं पाणी बॉटल, चहा अशा खाद्यपदार्थांचं वाटप देखील या ठिकाणी होत आहे.